मराठा समाजाची सरकारने घोर निराशा केली आहे फसवणूक आहे विजय वडेट्टीवार मराठा आरक्षणाबद्दलच्या कालच्या निवेदनानंतर केंद्राकडे प्रस्ताव पाठवावा अशी आमची भूमिका होती कालच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेले उत्तर हे मराठा आरक्षणाला न्याय देणारे नव्हतं मराठा समाजाची सरकारने घोर निराशा केली आहे फसवणूक केली आधी समाजाची दिशाभूल करत राहिलात आणि आता म्हणता फेब्रुवारी मध्ये आरक्षण देव की कालच मुख्यमंत्र्यांचं निवेदन किंवा मुख्यमंत्र्यांचे या विषयावरील चर्चेमध्ये उत्तर हे फार त्यातून मी आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो की संविधानिक दृष्ट्या मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर घटनात्मक काही प्रसंग उभा होईल आणि त्यामध्ये तुम्हाला अमेंडमेंटच करावी लागेल अशी आमची भूमिका होती केंद्राकडे प्रस्ताव पाठवून केंद्राकडून तो करावा अशी त्यावेळेस मागणी केली विषय असा येतो की कालचं उत्तर हे मराठा समाजाला न्याय देणारा मुळातच नव्हतं आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात शासन म्हणून मुख्यमंत्री म्हणून तुम्ही त्यांना तीन तीन तारखा दिल्या तारीख पे तारीख तारीख पे तारीख आणि शेवटचा अल्टीमेटम त्यांनी चोवीस तारीख तुम्ही त्याला शेवटची दिली होती की त्याच्या आत आम्ही करू तर मग सरकार आणि जरांगे पाटील या दोघांनी मिळून जे काही ठरवलं होतं ते तर त्या समाजाला मिळत नसेल तर आता ते पुढं बघून घेतील जरांगी पाटील बघतील आणि मुख्यमंत्री बघतील कारण तुम्ही त्यांची घोर निराशा केली त्यांची फसवणूक केली हे आता स्पष्टच झालेलं आहे आणि तुम्ही देऊच शकत नाही मागच्या वेळेस गायकवाड आयोगांनी जो अहवाल होता तो सर्वोच्च न्यायालयाने फेटाळला आहे पुन्हा नव्यानं मागासवर्गीय आयोगाचा अहवाल कसा तुम्ही मागू शकता त्यालाही चॅलेंज होईल हे सर्व गोष्टी या सगळ्या आडवी येणार आहेत तुम्हाला ते देऊ शकत तर एकदा स्पष्टपणे सांगायला पाहिजेत दोन चार शिव्या मिळाल्या असत्या त्यानंतर समाधान म्हणून घ्यायचं असतं प्रसाद म्हणून गोळ करून घ्यायला पाहिजे होता शिव्यांचा पण तुम्ही तुम्हाला करताच येत नाही त्यासाठी तुम्ही समाजाला फिरवत राहिलात समाजाची दिशाभूल करत राहिलात आणि आता सांगताय की आम्ही फेब्रुवारीमध्ये देऊ निवडणुकीच्या तोंडावर हे नव्या चॉकलेट देण्याचं काम सरकार करणार आहे ते टिकाऊ नसेल आणि समाजाला न्याय देणार सुद्धा नसणार आहे उद्योग विभागाचा अहवाल आज सादर होऊ शकतो सर नाही येऊ द्या आता कॅकचा अहवाल आज येऊन काय उपयोग खरं खरंतर या कॅकच्या अहवालावर चर्चा व्हायला पाहिजे होती आज आता शेवटच्या दिवसामध्ये तो अहवाल येऊन उपयोग काय मधामध्ये श्वेतपत्रिकेचा विषय होता अनेक मोठे मोठे उद्योग गेले आता त्यातून किती उद्योग किती गुंतवणूक राज्यात आली राज्य गुंतवणुकीतून बाहेर का पार फेकला गेला राज्यावरचा विश्वास का उडाला लोकांचा गुंतवणूकदाराचा त्यामुळे ही प्रकल्प का बाहेर जात आहेत नागपूर मिहान दोन प्रकल्प बाहेर गेले ते आम्ही सभागृहात मानणार आहोत कुठे बाहेर गेले परमिट परमिट कधी म्हणताय तर विरोधकांचा मेंदू बधीर झालाय नाही ना आता ते सत्तेचा फळ चाकायला भेटलाय मिटकरलात त्यामुळे त्यांना दुसऱ्याचा मेंदू बधीर झाला दिसतोय मला चार पाच महिन्यापूर्वीचे स्टेटमेंट मिटकरांचे काढा